एका मागोमाग एक नेते बहुजन विकास आघाडीला सोडून गेले. मग ह्या सगळ्या गोष्टींचा किती फरक पडला?
Hitendra Thakur यांनी चिंतन करायला पाहिजे की असं का घडते, आपल्या पक्षातील चांगले कार्यकर्ते का जातात? सुदेश चौधरी यांना मारहाण करण्याची गरज काय? त्यांनी काय केलेलं, त्यांनी कोणतं वक्तव्य केलेलं, काय बोलला, तो त्या मिटिंगला आलेला, मग त्याच्यावर हल्ला केला, तो भ्याड हल्ला होता. आणि हा जो हल्ला झाला ह्याचे परिणाम मतदारांनी मतपेटीतून दाखवले.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. काल महाराष्ट्र लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. अभूतपूर्व यश भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रात मिळालं. पालघर जिल्ह्यामध्ये देखील भारतीय जनता पार्टीला 5 जागेवरती निर्णायक विजय मिळाला. अपेक्षित होतं लोकसभेला जो कल होता तो कुठे ना कुठे भारतीय जनता पार्टीला विधानसभेत सुद्धा मिळालेला आपल्याला दिसून येते. भारतीय जनता पार्टीचा इतिहास जर पाहिला आपण तर गेल्या लोकसभेला या लोकसभेला Hitendra Thakur यांचा पराभव लोकसभेला करण्यामध्ये त्यांना यश आला, परंतु विधानसभेला पुन्हा बहुजन विकास आघाडी नालासोपारा, बोईसर आणि वसई विधानसभा क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळत होतं. परंतु यावेळेला ज्या काही गोष्टी घडामोडी घडल्या, Vivanta हॉटेलमध्ये जो काही राडा झाला, कॅश प्रकरण घडलं, राष्ट्रीय नेत्याला कशा प्रकारे 4 तास Vivanta हॉटेलमध्ये अडकवून ठेवण्यात आलं, कुठे ना कुठे निवडणुकीच्या दिवशी लोकांचं जे मत होतं ते मी आधीच तुम्हाला निवडणुकीच्या दिवशी सांगितलं होतं की मतदारांवरती या सगळ्या गोष्टीचा काहीच परिणाम झालेला नाही. या उलट मतदारांचा टक्का वाढला, मतदार घराच्या बाहेर पडले. क्षितिज ठाकूर यांचा दारुण पराभव झाला. क्षितिज ठाकूर एकाही बूथमध्ये प्लस झाले नाही, हे पहिल्यांदा झालं. आणि हे का घडलं, कशासाठी घडलं याचं विश्लेषण करण्यासाठी आज आपण भारतीय जनता पार्टीचे नेते भूपेश राऊत यांच्याकडे आलेलो आहोत. कारण भूपेश राऊत देखील बहुजन विकास आघाडीचा एकेकाळी चेहरा होते.
त्यांनी बहुजन विकास आघाडी सोडली आणि भारतीय जनता पार्टीमध्ये ते विलीन होऊन प्रचंड प्रमाणात काम करू लागले. भूपेशजी, Top 10 Maharashtra News channel मध्ये आपलं स्वागत आणि आपल्याला शुभेच्छा देखील की आपल्याला खूप मोठं यश मिळालं.
नमस्कार.
वसईत स्नेहा दुबे यांचा विजय झाला, नालासोपारामध्ये राजन नाईक यांचं खूप मोठा विजय झाला, तर बोईसर मतदारसंघात देखील एक विक्रमी मताधिक्याने विलास तरे निवडून आले. काय भूमिका आहे, तुम्हाला काय वाटते या विजयामागचं नेमकं काय रहस्य होतं, कशामुळे हा विजय झाला आणि इतका मोठा विजय होण्यामागचं कारण काय?
सर्वप्रथम हा विजय हा जनतेचा विजय. जनतेने आम्हाला भारतीय जनता पार्टीला भरभरून मतदान केलं, महायुती सरकारला, म्हणजे महायुतीचं सरकार येण्यासाठी जनतेने सहकार्य केलं. आणि विशेष म्हणजे आमच्या उमेदवार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांना तिकीट फक्त 8 दिवसापूर्वी जेव्हा जाहीर झालं त्यांचा चेहरा लोकांना माहित नव्हता की स्नेहा दुबे पंडित कोण आहेत. पण स्नेहा दुबे पंडित यांनी 8 दिवसामध्ये 10 दिवसामध्ये जो झंझावत केला अख्ख्या वसई तालुक्यामध्ये, आणि त्या माजी आमदार विवेक भाऊ पंडित यांची कन्या, त्याच्यामुळे ती चांगली वक्ता, हुशार ॲडव्होकेट आणि तिच्याबरोबर सर्व कार्यकर्त्यांचा फौजफाटा, याच्यामुळे हा विजय हा तिने खेचून आणला. आणि वसईमध्ये जनतेला, नालासोपारामध्ये जनतेला परिवर्तन पाहिजे होतं, हे परिवर्तन झालं. हा विजय हा जनतेचा विजय आहे.
Hitendra ठाकूरांबद्दल तुम्हाला काय वाटतं? त्यांनी अजूनपर्यंत त्यांची प्रतिक्रिया तशी रीतसर दिलेली नाहीये, परंतु तुम्ही पण एकेकाली बहुजन विकास आघाडीचं काम करत होतात. एका मागोमाग एक नेते बहुजन विकास आघाडीला सोडून गेले. तुम्ही असाल, त्याच्यानंतर सुदेश चौधरी असतील, पंकज देशमुख असतील, मग ह्या सगळ्या गोष्टींचा किती फरक पडला बहुजन विकास आघाडीला?
भरपूर फरक पडला. पहिली गोष्ट म्हणजे आता हितेंद्र ठाकूरांनी चिंतन करायला पाहिजे की असं का घडते, आपल्या पक्षातील चांगले कार्यकर्ते का जातात, सोडून का जातात, पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात का जातात. आणि त्या दिवशी जो प्रकार घडला ली Vivanta हॉटेलला, तो एकदम निंदनीय होता. विशेष म्हणजे एक आमदार तू कोणत्याही पक्षाच्या पदाधिकाऱ्यावरती किंवा महिलांना शिवीगाळ करणं हा अयोग्य प्रकार होता. सुदेश चौधरी यांना मारहाण करायची गरज त्यांनी काय केलेलं, त्यांनी कोणतं वक्तव्य केलं, काय बोलला, तो त्या मिटिंगला आलेला म्हणून त्याच्यावर हल्ला केला, तो भ्याड हल्ला होता. आणि हा जो हल्ला झाला ह्याचे परिणाम मतदारांनी मतपेटीतून दाखवले.
ज्या दिवशी हा हल्ला झाला त्या दिवशी राजन नाईक यांना बहुजन विकास आघाडीचा एक माजी नगरसेवक प्रशांत राऊत तो त्यांना धक्का मारताना दिसतोय. जवळजवळ तो सगळा जो काही प्रकार होता तो त्यांनी लीड केला होता त्या टायमाला. मग आता पुढे या सगळ्या प्रकरणात भारतीय जनता पार्टीची काय भूमिका असणार आहे, त्यांच्यावरती कशा प्रकारे गुन्हे दाखल वगैरे होणार आहेत?
आता गुन्हे दाखल तर काही लोकांवर झाले आहेत, पण हा प्रकार घडल्यानंतर संध्याकाळी आमची झूम मिटिंग झाली. त्यामध्ये आम्ही सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आमच्या पालकमंत्र्यांना सांगितलं की असे जर आमच्यावर हल्ले होणार असतील तर आम्ही कार्य कसं करायचं? मग आमचा भारतीय जनता पार्टीचा पक्ष आपला आहे Vasai Virar मध्ये, मग बहुजनमध्ये विलीन होणार का? तेव्हा त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं, तुम्ही काहीच काळजी करू नका, शांत राहा, इलेक्शन होऊन जाऊन ते रिझल्ट लागल्यानंतर आपण पुढे पाहून घेऊया, तुम्हाला तुमच्यावर झालेला हल्ला हा वाया जाणार नाही.
राऊत साहेब, एक महत्वाचा प्रश्न मी विचारतो. ज्या दिवशी Vivanta हॉटेलमध्ये हा प्रकरण घडला त्या दिवशी मी ऐकलंय की भारतीय जनता पार्टीच्या जे मोठे नेते आहेत, जसे राजन नाईक असतील, तुम्ही असतील, या लोकांच्या घरात चूल देखील पेटली नव्हती त्या दिवशी. खूप म्हणजे ज्या प्रकारे आपल्या घरामध्ये एखादा दुःखाचं सावट होतं तो दुखोटा आपण साजरा करतो. काय म्हणजे त्या दिवशी नेमकं भारतीय जनता पार्टीचे, कारण तुम्ही पण एक प्रमुख नेते आहात त्या फळीतले, काय भूमिका होती? राजन नाईकांनी ज्यावेळी त्यांचा विजय झाला तेव्हा ते भावूक झाले होते, एक आपल्या एक राष्ट्रीय सचिवाला अशा प्रकारे दाबून ठेवणं वगैरे, तुमची भूमिका काय? म्हणजे त्या दिवशी नेमकं तुमच्या मनामध्ये काय चालू होतं?
त्या दिवशी जो प्रकार घडला ना तो हा इतका वाईट होता, कारण एक आमचे भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय महासचिव यांना 4 तास एका हॉटेलमध्ये कोंबून ठेवलं आणि त्या टायमाला म्हणजे मदत कार्य याला खूप वेळ लागला आणि त्यांची मनस्थिती अशी झालेली की त्या टायमाला अंगावर लोक धावून जात होती मारायला, जे एकेकाला पकडून पकडून महिलांना किती शिवीगाळ केल्या.
म्हणजे एकेकाला पकडून पकडून मारलं.
एक महिला तर तिला चक्कर येऊन पडली, तिला हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी या लोकांनी मज्जाव केला, जाऊन दिलं नाही.
पण हे या सगळ्या गोष्टी तुम्हाला शोकांतिका वाटत नाही की कुठेतरी माध्यमांनी या गोष्टी दाखवल्या नाहीत?
शोकांतिका आहे, नाही दाखवल्या माध्यमांनी, ज्या गोष्टी दाखवायच्या त्या दाखवल्या नाही आणि ज्या नाही दाखवायच्या त्या दाखवल्या.
मग येणाऱ्या काळात या सगळ्या गोष्टींचा बदल तुम्ही कसा घडवणार? कारण आता लोक तुमच्याकडे एका आशेच्या किरणाच्या नजरेने पाहतात. कशा प्रकारे या गोष्टी तुम्ही पूर्वपदावरती आणणार?
आता पहिली गोष्ट म्हणजे परिवर्तन झालेलं आहे. आता तिन्ही आमदार पण निवडून आलेले आहेत. आता इकडे जी लोकांची कामं आहेत, म्हणजे होत नव्हती, वर्षानुवर्षे होत नव्हती, मूलभूत सुविधा ज्या आहेत त्या आता आमचे आमदार ते मार्गी लावणार. आणि महानगरपालिकेमध्ये जी अधिकाऱ्यांची मुजोरी वाढलेली आहे ती आता सगळ्यांची बरोबर खाली आणणार, त्या त्यांची लेवल दाखवणार सगळ्यांना.
आता आपण जर पाहिलं तर Vasai Virar मध्ये काही अरिक्षित भूखंड आहेत ज्या ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे, फेरीवाल्यांच्या काही ठिकाणी अतिक्रमण आहे, ट्रॅफिकच्या समस्या वगैरे आहेत. आता ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही कशा प्रकारे पार पाडणार? कारण तुम्हाला या पट्ट्यात देखील त्या गोष्टी पाहायला मिळतात.
आता ही जी वाहतुकी समस्यावर आहे ना, ते आमचे आमदार त्या संयुक्तरित्या बसून जे ट्रॅफिकचे म्हणजे अधिकारी आहेत त्या लोकांना समोर घेऊन सगळ्या समस्या मांडणार आणि या समस्यावर लवकरात लवकर तोडगा काढा, म्हणजे जेणेकरून आमच्या जनतेला, Vasai Virar च्या जनतेला, हा नालासोपारा जनतेला हा जो त्रास होतो वाहतुकीचा, ही कोंडी होते, ही लवकरात लवकर दूर होऊन जाईल असं.
धन्यवाद राऊतजी, पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा. आशा करतो की तुमचा जो विजय झालेला आहे त्याच्याने तुम्ही भारावून जाणार नाहीत, लोकांचं काम तुम्ही कराल.
आपण भूपेश राऊत यांच्याशी या सर्व विषयी चर्चा केलेली आहे. भारतीय जनता पार्टीचा नालासोपारा, वसई, बोईसर, पालघर या सगळ्या मतदारसंघामध्ये दणदणीत विजय झालेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे, कशा पद्धतीने भारतीय जनता पार्टी लोकांच्या समस्या सोडवणार आहे या सगळ्या गोष्टीकडे आपण लक्ष ठेवून राहणार आहोत. कारण यापूर्वी आपण बहुजन विकास आघाडी यांच्या विरोधात बोलत होतो. जर भारतीय जनता पार्टीने काम केलं नाही तर त्यांच्या विरोधात देखील आपण बोलायला कमी करणार नाही आहोत. परंतु कुठे ना कुठेतरी 30 वर्षाची जी सत्ता आहे बहुजन विकास आघाडीकडे होती, ती राखण्यामध्ये कुठे ना कुठेतरी बहुजन विकास आघाडीला का अपयश ठरलं याचं चिंतन करणं बहुजन विकास आघाडीसाठी खूप गरजेचं आहे. लवकरच त्यांच्या बड्या नेत्यांशी आपण संपर्क साधणार आहोत आणि याच्या मागचं नेमका काय कारण आहे हे जाणून घेण्याचा देखील आपण प्रयत्न करणार आहोत. आपल्याला या सर्व विषयी काय वाटतं, कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.